निशिकांतदादा पाटील यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेला मिळालेल्या अफाट प्रतिसादाबद्दल शहरात चर्चा सुरू. महायुतीचे अधिकृत उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ आष्टा शहरातून काढण्यात आलेल्या पदयात्रेला सर्वसामान्य जनतेचा उदंड प्रतिसाद मिळाला. प्रवीण माने यांच्या नेतृत्वाखाली आष्टा शहरातील प्रमुख मार्गावरून निशिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ पायी रॅली काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या रॅलीला सुरुवात झाली. तसेच आष्टा शहराच्या प्रमुख मार्गावरून संपूर्ण आष्टा गावातून ही पदयात्रा निघाली. यामध्ये निशिकांत भोसले पाटील यांच्या समर्थकांसह सर्वसामान्य जनता, युवक वर्ग व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.